नमस्कार मित्रांनो चाललोय बघा फिरायला आता पण कोणीकडे चाललोय काय आम्हाला सांगितलं नाही तुला माहित आहे का
मला तर काय माहिती चल म्हणले बसली गाडीत
रात्री जेवायला आज फिरायला नेमकं काय चाललंय का
काय माहिती ह्यांच्या मनातली दिराच्या तुझ्या ह्यांच्या तिघाच्या मनातलं मला काय माहिती
म्हणजे बघितलं का कशी अंग काढून घेते मला इथं डोंबाल बी माहित नाही आणि ही म्हणते तुझ्या मनातलं काय माहिती म्हणजे मला माहिती असतं मी बोलली असते अशी आ अग
मला माहिती डोंबाल. नाही पण रात्रीचं जेवण लय खास होत
जेवली नाही का सकाळी मग तू
जेवले का वायस थोडं खाल्लं.
मला वाटलं रात्रीच मला वाटलं रात्रीच लय झाले काय की.
रात्रीची चव लय भारी होती
तर आमच्या दोघीच्या अंगावच्या साड्या कशा वाटतात ते सांगा सेम टू सेम आहे त्या कलर तेवढं बदल आहे तर.
ती सांगोल मामाने घेतली ती यायला
हा साड्या कोणी घेतल्या ते सांगोल मामाने घेतले ते साड्या बघा ही
सांगोल मामानं हा. ह्यांच्या मामानं व
हम्म. त्यांचं बी मामा आहे बरं का ते ती म्हणते यांच्या मामाला
आता काय म्हणू
आना कुठं चालली तू आ अनुला माहित आहे का तुला माहित आहे का तुला सांगितलं का कुठं जायचंय पप्पा ना औ तुला बी नाही सांगितलं त्या पप्पाने सांगितलं नाही बी त्या ताईला सांगितलं नाही मला सांगितलं नाही तुला बी सांगितलं नाही आता
चालले फिरायला आता करायचं नेमकं काय बसायचं गाडीत गपचूप बसायचं
गाडीतच नुसतं फिरवाय आणलंय का कोणाटा मला तर वाटतंय आता.
अगं तुम्हाला आणतो की सगळीकडून फिरवून
सगळे कोण
आणि नेण्यात गाडीतलंच वेळ गेला माझा
फिरवून आणलं मी पाच झाले काय बघायचं या?
अगो बया
गाडीत नाही टुकू टुकू बघावं काय मग
खाया प्यायला कुठं नका का आपल्याला आता
हाटेला चांगले न्या भाऊजी
अजून हाटल्याची तुझी हाव गेली नाही का
आ तुम्ही सात बाऱ्यावर खाता आहे का नाही
मग आ तू आठ बार याव खा
आ, मला कुठं दुकानात दिसेना हॉटेल बी दिसेना
सात बारा ह्या रोडला नाही
सात बारा तिकडे होता पुण्या रोडला
हा. आता पुण्याला चाललोय का मुंबईला चाललोय का सुरतला चाललोय आता कुठं चाललोय काय माहिती
गेल्या गेल्यावर कळेल की त्याला तुम्हाला सरप्राईज देतो कुठे चाललोय काय
हा.
काय ही नाव बी काय वेगवेगळी आहे ती पाट्यांवरची काय बघितली बी नाही ती काय कळणार आपल्याला म्हणून.
सांगून न्या नाही तर तिकडं सोडून येतात इंग्लिश आहे बाया वाचाय कुणाला येतंय आपल्याला
मराठी नाव तर एका बी ठिकाण नाही इंग्रजीत लिहिलं या
शाळा शिकायची ग त्याच्यासाठी
हा.
शाळा आम्हाला लावली नाही की नवऱ्यानं शाळेत
नवरा शाळा लावतो का
आ, मस्त लग्न झाल्या बायका किती शाळा शिकते द्या ड्रेस घालून पळते द्या
हा
कॉलेजात बसते ते अजून
कॉलेजात बसते द्या जाऊन
आईला हिथनं रस्ता कोणीकडे जायचा कोणा
इथं घेतं कोणाला टपरीवाल्याला इथे एखाद्या काय इथं खायची कसली गोडझार टपरी आहे.
तिथंच जायचं तिथंच जायचं आहे भास्कर घे आता
आबा थांबा टपरी आली काय तोंडात आलेलं का हा, मामा दिल्या पोरीसाठी पोरीसाठी
माग मामानं मामानं कुरकुर दिल्या त्या किती घेऊन
खा कर कर
कुरकुरा कुठं दिराने चांगले हॉटेलात नेऊन जेवा वाटत मला
अगं किती बुडवा किती बुडवा गरीबाला
अगं हिला फुटल्या फुटल्याला कुरकुर दे तिथल्या हिला फुटका आहे तिथं खाली परत खाली.
हा गरीब आहे बे तुम्ही कुरकुर देऊ काय आणून
गरीबाला लय बिन बुडवून ये.
तुम्हाला गरीब कोण म्हणतोय
अहो पर इतक्या लांब जायचंय मला सांगितलं असतं मी एखादी गोळी खाल्ली असती प्रवासाची
मी तर दहा चपात्या घेतली असते सगळं.
घे राहू दे हॉटेल नाही की काय आपल्याला वाटत नाही.
कशाच कालवण कशाच हॉटेल बाया सकाळ बसल्या बसल्या पोटात आणलाय माझ्या. इकडे बघती बसवत्या नाही का तिकडे जेवाय घालत्या नाही का.
लय हाटीला सुचायला लागलंय तुम्हाला बा
अवतार नुसता वाऱ्यानं वाऱ्यानं कसं झालाय.
कशी गेली बुलेट बघ.
हम्म
फाट फाट करल.
नाद करा ना बुलेटच लोकांचा.
वा.
लोकांचा आवाज
वाड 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 करते
काय घेतल्यावर गाडी बसल्या काय पोटाला आण लागत नाही का?
स्वतःची असली आणि भाड्याची असली तर गाडीत बसायचं असतंय आणि गाडीवर बसायचं असतं.
हं.
एक आहे ना आपल्याला हिरो होंडा.
हिरो होंडा सबके लेके डंडा सबके लेके डंडा बस का इथं.
तास कसलं पिलेंडर आहे पिलेंडर. स्प्लेंडर आहे स्प्लेंडर आमच्याकडं.
हम्म, खावा.
अप्पा, हिरो होंडा आहे काय आहे कोणा ठाव बघा पाणी कसं आहे बघा ह्या वाड्यात दिसलं का?
काय पाणी आहे रे इथं वाड्याला जबरदस्त. गच्च भरले
चमकतंय बघा चमाचम चमाचम. रस्त हे असला आहे तर बघा चिलाऱ्याच. मला वाटलं इकडे बाहेर कुठं आणलंय आंब्याची बागा काय बन असतेली.
अरे खेड्या गावाला फिरायला खेळ खेड्यानेच मजा असते सिटीत का नाही फिरायला?
चिलाऱ्याच आहे त्या सगळ्या. खेड्यात नाही आणले काय आम्हाला फिरायला मग? अहो, आमचं माळ फिरून फिरून आम्ही दमलो शहरा माग मसरा माग मस्त फिरतो या.
मग इकडचं जरा माळ आणलंय जरा इकडं शेजारी येलंय त्या.
मग शर्ट तर आणायची इकडे गावात बिवात हिरवं झालंय म्हैस कस खाते ती बघा.
आ?
म्हैस खात होती तिथं गावात आपली बी आणली असती मसर.
होय काय?
मग
यायला इथं लय कॉर्नर आहे तर कसं कसं काय कळेनाच.
आणि तसलं काय मॅप फिप नाही का तुमच्या मोबाईलात?
कुठं जायचंय नीट न्या नाहीतर रस्ता बदल चाल.
इथं राहायचं कुणाला तरी मग.
मला बघावं दे आता जरा मॅपवर इथनं इथंच जरा जमलिंग झालं या सरळ असेल अंदाज आहे.
ते भाऊला इचरा.
नग बघतो की मॅपवर लगेच कुठे गेलं मोबाईल पण.
तुझं तिथं आहे मोबाईल थोडं
मोबाईल मोबाईल बिघड
वाय माझा मोबाईल नाही बाया कुणाला.
बघू बघू दे नाही बिघडत ना.
सगळं बिघडून ठेव चाला. मग दारा नीट वापरा बॅलन्स टाका दोन तीनशे रुपयाचा
तुमच्याला काय झालं डबड्याला?
हा.
माझं डबड बॅलन्स नाही त्याचं.
हम्म बॅलन्स नाही म्हणून मागे सगळा रासार बघू बघू तू एखाद्या पार्लर वाल्याला इचरायचं कशी आहे ती पार्लर वाली बघा इकडं फळं बी आहे ती ताई अगं.
उतर का खाली?
मग केळं लय आहे ती जाळीगच भरली.
काय बाय केळ केळ
आंबा हायत काय ते फुटाणं वाटाणं हायत का नाही तर कोणा इथं तसलं जरा खाल्ल्यावर बरं वाटतं. आजी बघते त्या दुकानातली आजी बघते माझ्याकडं काय खायला मागते म्हणून.
डोकं लय दुखत
तिला वाटलं आता बरं झालं आपला धंदा होतो इथं.
जागी उतरून खाली.
नाही तर आजीबाई आमच्याकडेच पैसे नाही तर म्हणायचं फुकट देत असलं तर नाही ती.
काम करते तर भांडी घास म्हणते माझी.
त्यांच्यात भांडी नाही ते.
त्यांच्या घरी असते
तेच बसले त्या खुर्ची आपल्या निवांत. आजी बघते ते कॅमेऱ्यात.
काय अव मध्येच थांबवलं इथं टेम्पो येते तर बारका रस्ता हाय मला एखादा येऊन घालेल माझ्या अंगावर तिकडून जावा जरा साईडनं टेम्पो आलं ही का कुरकुर खात इथं बघितलं का ए चिमण्या चिमण्या काय खात तू कुरकुर खाता गोड आहे का तिखट आहे आंबट आहे
सगळं जाईल
तुला काय खायला दिलं का नाही
कशाला मला खायला कोण देतोय हाटेला बघते पण दिसेना कुठंच
हॉटेल नसली तर कुरकुर आहे आण तुझा
दे की पैसे
रुपया बी नाही तो ती परत मोकळी आणली आपली आईस मारायला शायनिंग
मग का बोलते बाया शायनिंग मारते नुसती बी फुकाटची
मोकळ त्यात काय वज लागायचं नाही म्हणून एक पावडरचा डबा तेवढा टाकलाय मी हा
होय. आता पावडर लावून फिरायचंय का
नाही नाही आपलं ही गेलं बिलं उडून मध्ये पाऊस आहे येतोय ना वाटत नाही म्हणजे लावाय ना का आपलं फिरायला जायचंय आपल्याला फिरायला जायचं आहे काय म्हणते का बोर्ड आहे म्हणते इकडे वे
हं. बोर्ड कोणाचा आहे कसा आहे वाचा म्हणलं इंग्लिश आहे जरा तुम्हाला येतं या
ऐ.
मला कुणी माझ्या आई बाप्पानं शिकवलंच नाही
बोर्ड आहे बोर्ड वाचा म्हणती तुला वाचाय का होतंय दहावी शाळा शिकलीस की तिला काय झालं माहितीये का तिला बोर्ड वाचायचं कारण तिने बोर्डाची परीक्षा दिली नाही हाय का नाही
आता ए बी सी डी शिकावं लागेल आजपासून हा हो की हाय ओमकार शूज बँगल स्टोरेज हाय बघ इथं हा बँगल हा
बांगल म्हणजे बांगड्या वे सुज म्हणजे बुट वे
काठेवाडीला कुठनं जाते रोड काठेवाडी हे जाते ना जारकरवाडी ही याच रोडला ना बर बर बर
काठेवाडीला रोड कुठं जातोय काटेवाडीला जातोय सनगावला जातोय आता कंची काटेवाडी आणि कुठची सनगाव कोणा पाठदिशी
अहो आपली तर काठीवाडी हाय की भाऊजी
होय आव मस्त बापाशी इकडं का इतक्या लांब आणलंय आम्हाला काटेवाडीत
हा इकडे कुठं आणलं मग तुम्ही तर म्हणलं असतं काठीवाडीला जायचं मी तुम्हाला रस्ता दावला असता किती घरी सोडले नसतं म्या
काही ए इकडे काटवाडे इतक्या लांब आहे, इथं काटवाडे आहे बी आता दुसरी काटेवाडी आहे कुठली तरी पर काट्यात नेऊन तेवढं ठेवू नका बरं का आम्हाला आहेत ना गारदिशी काटवाडी हाय बघा का इकडे रस्ता कसा हाय बारीक झार बुळका बुळकात ना अहो तुम्ही ती काय रस्ता रोकू कर नका गाडी आडवी टाकून त्यांना
रस्ता हो.
आता वळायचं म्हणल्यावर तेवढं चालणार.
चल चला मित्रांनो आपण जाऊ काटेवाडीला सनगावला कुठल्या सनगावच का तिकडे जाऊ आपण सरळ जाऊ वाकडं जाऊ तिरकं जाऊ पण त्या गावात जाऊ काटेच्या चला बाय.